नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, माणसाच्या जीवनामध्ये दुःख का तयार होतं आणि होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे, किंवा आर्थिक अडचण जी निर्माण होती, पैशाचा प्रश्न आपण सोडवून सुटत नाही, दिवसेंदिवस तो गंभीर का होतो आणि होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे. मित्रांनो, सुख आणि दुःख हे विकत घेण्यासाठी किंवा विकण्यासाठी मार्केटमध्ये दुकान नाही, आपल्या कर्माचा हिशोब आहे. आत्ता आपल्याला पूर्वजन्मामध्ये किंवा आपण काल काय केलं हे कळून पण उपयोग होत नाही, किंवा पूर्वजन्मामध्ये आपण काय काय केलं हे माहिती पण नाही. परंतु मित्रांनो, वर्तमानामध्ये आपण काय करतो आणि त्याचं फळ आपल्याला भविष्यात मिळत असतं. जसं आज आपण शेतकऱ्याने पेरणी केली, काय पेरणी केली त्याचं धान्य उगवणार ना, आंबा लावला तर आंबाच येणार. तसंच आहे मित्रांनो, बरेच लोक म्हणतात नशिबाचा भाग. मित्रांनो, नशिबावर पूर्ण ठेवून आपल्याला चालणार नाही. आता कित्येक व्यक्तीशी माझी चर्चा झाली, ती काय म्हणतात, परमेश्वर बुद्धी देतो, जे वाईट लोक वागतात किंवा काही करतात त्यांना देवसुद्धा वाईट तशी बुद्धी देतो. मित्रांनो, तसं नाही. आपण कुणाला तर दोषी धरण्यात काही अर्थ नाही. करणार आपण आपल्या हातानं आपल्या विचारानं कर्म चुकीचं आणि देवाला दोष देणं हे चुकीचं आहे कुठं तर. नशीब कधी असतं, तुम्ही करून जर तुमच्या हातात नाही आलं, आणि असं होत नाही, नव्याण्णव टक्के तुमच्या प्रयत्नावर सगळं काही अवलंबून असतं. जसं आपण बघा, मी नेहमी सांगत असतो, तरुण आहे एखादा व्यक्ती चांगला तरुण म्हणून त्यांनी दगडं खाल्ले तर पचन होत नाही, किंवा एखादा म्हातारा आहे त्याला चांगलं अन्न दिलं म्हणून पचन होत नाही. दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. थोडाफार प्लस मायनस त्याचं पर्सेंटेज चालेल, परंतु निरोगी प्रकृती पण पाहिजे, अन्न पण चांगलं पाहिजे, तेव्हा पचन होईल. आणि जसं उतारवय झालं आहे म्हणून किती चांगलं अन्न दिलं तर त्याला पचत नाही असं नाही. तसं असतं तर रुग्णालयात जे काही काही व्यक्तींना अन्न पचन होत नाही, काही अनेक त्रास होतात. तसं नसतं, दोन्हीवर डिपेंड असतं. तसंच आपण एका परमेश्वराला एका दोष देऊन नाही चालत. पर काही लोकं म्हणतात नशिबाचाच भाग, काही लोकं चुकीचं वागतात त्यांना देवच बुद्धी देतो, असे काही लोकं म्हणणं आहे काही लोकांचं, काही अनुभवी असतात काही. आता प्रत्येकाचा हा विचार वेगळा आहे मित्रांनो. जसं brain is same, knowledge is different. परमेश्वरानं मेंदू सगळ्याला सारखा दिला आहे. कुणी डॉक्टर, इंजिनियर, वकील, तहसीलदार, कमिशनर, कलेक्टर, कुणी चांभार, कुणी सुतार काम करतो, कुणी काही, कुणी ट्रॅव्हलचं काम करतो. म्हणजे नॉलेज वेगवेगळं आहे, ज्ञान, फॅकल्टी, परंतु ब्रेन सेम आहे सगळ्याचा. मित्रांनो, काय होतं, कर्मानं बरंच काही बदलता येतं, आपल्या चांगल्या कार्यानं बरंच काही बदलता येते. हे आपण आज पाहतोय ना मार्केटमध्ये, ज्या आपण रामायणा महाभारतापासून पाहतोय, रावणानं चांगलं कार्य केलं होतं, परंतु नंतर चुकीचं कार्य केलं म्हणून विध्वंस झाला ना. जसं आसाराम बापू पण आहेत. मान मित्रांनो, मला काय म्हणायचे, आपण जिवंत राहण्यासाठी रोज जेवण करतो का नाही, गाडीत पेट्रोल टाकतो, मग आपण पेट्रोल जर खराब टाकलं तर गाडी गाडीचे इंजिन खराब होईल का नाही? तसंच आहे. आणि सातत्यानं टाकलं पाहिजे. तसं काही लोकं चांगलं काम करतात, परंतु नंतर त्याच्याकडं काही लोकांना गर्व येतो, किंवा काही लोकांना बघा आता श्रीमंत झालेले गरीब होतात, गरीब झालेले श्रीमंत होतात. असं का होतं? कारण तुमच्या कार्यावर डिपेंड आहे.
मित्रांनो, जसं आपण कार्य करू तसं ते घडत असतं. जसं आपण आपल्या बघण्याचा दृष्टिकोन पण आहे. आपल्याला आपले विचार आणि कर्म हे श्रेष्ठ पाहिजे आणि जर चुकलं तर दुरुस्ती हवी. बरेच लोक दुरुस्ती करत नाहीत, म्हणून सुखदुःख प्राप्त होतं. आणि असं होत नाही की दुःख झालंय दोन किलो सुख द्या, असं मार्केटमध्ये दुकान नाही मित्रांनो, हे कर्मानंच घडत असतं. परमेश्वराला आपण दोष देऊन चालत नाही. बरेच लोक म्हणतात देवच बुद्धी देतो तशी, ते त्याला त्याला देवच तसं करायला होतं, असं नाही. देवानं तर सगळ्याला, देवाला कधी दोष द्यायचा नाही मित्रांनो. देव कुणाचंही वाईट करत नाही आणि चांगलंही करत नाही. कसं चांगलं करणार मला सांगा. तुम्ही कर्म जर चांगलं केलं देव नक्की तुमच्या पाठीशी आहे. पण कर्मावर भरोसा ठेवला पाहिजे, विचारावर भरोसा ठेवला पाहिजे. आपण चुकीचं कार्य करतो. आता सध्याच्या काळामध्ये लोकसंख्या कोणी वाढवली का? देवाने वाढवली का? बरं, लोकसंख्या वाढल्यावर प्रॉब्लेम कोणी देवाने निर्माण केले का? मित्रांनो, आपण काय करतो, अंधश्रद्धा श्रद्धा हे दोन गोष्टी आहेत. देवावर भरोसा ठेवलाच पाहिजे, देव आहे, सगळ्या काही गोष्टी आहेत मित्रांनो, परंतु कर्म पण त्याच ताकदीनं केलं पाहिजे. आता बघा, काही विद्यार्थी दहावीला चांगले मार्क पडतात, बारावीला चांगले मार्क पडतात आणि पुढे पडत नाहीत. किंवा काही माणसं कष्टातनं गरिबीतनं श्रीमंत होतात, पुन्हा गरीब होतात. हे असं का होतं? जसं ऋतू आहेत बघा, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. ऋतूत आपण बदललं पाहिजे, नाहीतर आपल्याला आता थंडीचा मोसम चालू आहे तर आपण स्वेटर घातलं पाहिजे ना. आज थंडीचा मोसम चालू आहे ना, आपण स्वेटर घातलं नाही, थंडी वाजते म्हणून असं चालणार का? ऋतू बदल तसं आपण पण बदललं पाहिजे. जसं गाडीला हँडल का दिले, गाडीला जर हँडल किंवा फोर व्हीलरला स्टेअरिंग जर नाही दिलं तर काय होईल, गाडीच वळवता येणार नाही ना. तसं परमेश्वरानं आपल्याला प्रत्येकाला विचार आचार दिलेले आहेत. आपण कर्म चांगलं करणं गरजेचं आहे. माणूस हा चुकत असतो, चुकल्यानंतर दुरुस्ती गरजेची आहे आणि चुका रिपीट नाही पाहिजे. आणि आता म मी सांगतो, मानसिक हा दुःख का येतं त्याचं कारण आहे. आपण एखाद्या व्यक्तीला जर चांगलं आपण बोललो तर तो पण चांगलं बोलेल. आता एखादा अपवाद काही असतात नाही, मला किती चांगलं बोला वाईट बोलणारे लोक असतात, परंतु कर्म आपल्या हातात आहे, आपण ते करायचं, चिंता करायची नाही. चुकीचं कार्य केल्यावर चिंता आणि प्रत्यक्षात तुम्हाला ते भोगावं लागतं. आता चांगलं शिक्षण घेतल्यावर काय होईल, चांगली नोकरी लागेल, ॲडमिशन मिळेल शाळा कॉलेजमध्ये आणि त्याचा सत्कार होतो ना. मग त्या व्यक्तीचा आनंदात भर होते, मोटिवेशन, पॉझिटिव्ह विचार पाहिजेत. माणूस जर समजा ॲक्सिडेंट होऊन पडला तर तिथंच झोपायचं का त्यांनी? उठायचं आहे, परत काळजी घ्यायची, हॉस्पिटलमध्ये जायचं. आता तसं नाही मित्रांनो, आता उलटं चाललं आहे ह्या कलियुगामध्ये. जे लोक आता मला सांगा, नोकऱ्या नाहीत, व्यवसायामध्ये स्पर्धा आहे, लोकसंख्या वाढल्यामुळे हे प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत. आता काही सोशल प्रॉब्लेम असतात, काही पर्सनल प्रॉब्लेम असतात. आता मला सांगा, काही गोष्टी आपण बदलू शकत नाही. आता थंडी वाजलेली म्हणजे सगळीकडे थंडी होते ना, मग आपल्याला पर्याय आहेत ना, स्वेटर घालणे किंवा पावसाळ्यात पाऊस येतोय तर छत्री घेणे. म्हणजे ऋतू ऋतूतनं त्या वातावरणातनं आपल्याला जर बचाव करायचा तर काही गोष्टी करायला पाहिजेत. आता आपल्याला म्हातारपण तरी येणार आहे प्रत्येकाला, पैसे ठेवत नाहीत, मग अजून क लोन काढून व्याज भरावं लागतं.
माहिती असून कुठली गोष्ट चालत नाही. जगात एकापेक्षा एक हुशार लोक आहेत. मी कधी कोणाला दोष देत नाही, देणार पण नाही. साधी गोष्ट आहे, आता बँका लोन देतात, अतिशय व्याज चार्ज करतात, मग आपण पैसे का ठेवत नाही? आपण आपल्यावर नियंत्रण नाही ठेवलं तर, जसं गाडीवर नियंत्रण नसेल वेगावर तर ॲक्सिडेंट होतात आणि ॲक्सिडेंटचा फायदा होतो का कधी? तसंच विचारावर पण नियंत्रण पाहिजे. चांगले विचार जास्त केले तर काही नुकसान होत नाही. आणि काय असतं माहिती आहे का, सध्याच्या काळामध्ये बचत करत नाही कोणी, आणि बचती आहेत त्या करणाऱ्या माणसाला बी काही लोकं सांगतात की करू नका, आम्ही केलेली नाही, पुरावा तयार करतात. मित्रांनो, गेली पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये मी काम करतो. ही सरकारची संस्था आहे. आता तर आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, तो घेतला पाहिजे. कारण मी नेहमी सांगत असतो, वीस पंचवीस वर्ष आपण शिक्षण घेतो तर पंचवीस तीस वर्ष आपल्याला काम करायची संधी मिळते. शरीर थकणार आहे. शरीर कुठल्या कंपनीत तयार झालेलं नाही, लक्षात घ्या. हे परमेश्वराने निसर्गाने दिलेली देणगी आहे. त्याचे योग्य वापर करणं आपलं काम आहे. आणि देवाने आपल्याला असं जन्माला घातलेलं नाही, काहीतरी चांगलं कार्य करण्यासाठी आपला जन्म आहे. आपण सगळं चुकीचं काम करतो, चुकीचा आहार घेतात लोक, व्यसनाधीन होतात, चुकीचे विचार करतात. आपला प्रत्येक येणारा वेळ मित्रांनो, आणि किती मिळाला हे माहिती नाही, किती उरला आहे माहिती नाही, तो योग्य कारणी लावला पाहिजे. शरीरामध्ये चांगला आहार घेणं, चांगले विचार करणं, चांगल्या लोकांच्या सोबतीत राहणं, ह्याला जीवन म्हणतात. आपण बघा आता शे नेहमी मी देवधर्म करणं, मंदिरामध्ये जाणं, परमार्थ करणं, ह्याच्यामध्ये पुण्यच मिळतं. परंतु ते काही लोकांना आवडत नाही त्या, आणि काही लोकं नाव ठेवतात त्यांना, ज्याला जमत नाही ते नाव ठेवतात. आता मला सांगा, पैसे लागणार तरी आपण बचत करत नाही आणि बँकेत कर्ज मागायला जातो, म्हणजे आपण उलटं करतो ना. जसं आग लागली तर तिथं पाणी टाकायचं का रॉकेल टाकायचं, तोच प्रकार चालू आहे या कलियुगामध्ये. चांगले व्हिडिओ, चांगल्या ज्या गोष्टी विचार असतात ते सुद्धा पटत नाहीत लोकांना. आणि नशिबाचा भाग म्हणणं हे कुठं तर कर्मात कमतरता निर्माण झालेली असते, म्हणून नशिबावर आपण ठेवून आपण कसं निर्दोष आहे सिद्ध करतो. मित्रांनो, एल I C of इंडियामध्ये ही भारत सरकारची संस्था आहे. इथं पैसे टाकले की वाढतात आणि पुढचे पैसे लिहून आपण देतो. मला सांगा, न भरता त्या पैशावर बोनस, न भरलेल्या पैशाची गॅरंटी, असं कुठं तर होतं का? शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घेऊन आपण नोकरी करायला पाहिजे, व्यवसाय चालू करतो आपण, कसली तर गॅरंटी असते का? मग आपण का करतो आणि गॅरंटीड का करत नाही? म्हणजे कुठं तर आपल्याला चुकतो, आपण रस्ता सोडून भटकत असतो. जसं आम्ही नेहमी सांगतो, रेल्वे स्टेशनला गेलात तुम्ही आणि तिकीट मागा, तिकीट मिळेल का? कुठं जायचे हे सांगितलं पाहिजे. तसं आपले गोल निश्चित पाहिजेत, आपल्याला काय करायचे. आता आपण काय करायचं त्याच्या उलट करत असतो. बचत करा म्हणलं तर आपण कर्ज काढून खर्च करतो, कसं सुधारणा होईल? आणि अमेरिकेची जी संस्कृती आहे मित्रांनो, जरा थोडं आपण डेव्हलप झालं पाहिजे. तिथली संस्कृती आपल्याला काय हिताचं हे बघतात. आपण काय म्हणतो, समाज काय म्हणेल, आणि इथूनच सुरुवात होते बरबादीची. समाज काही म्हणतात, समाज आज एक बोलेल, उद्या एक बोलेल, हिताच्या गोष्टी केल्या पाहिजेत. आता कर्ज काढून लोक खर्च करतात.
आता लग्नात वगैरे कितकं कर्ज काढून करतात आणि करायलाच पाहिजे, लोकं काय म्हणतील म्हणतात. मित्रांनो, लोकं तर नेहमीच तुम्हाला खेळण्यासारखं खेळवणारे असतात. आपल्याला कळायला पाहिजे, आपल्या ज्या चांगल्या गोष्टीवर आपण ठाम राहिलं पाहिजे, कर्तव्य चांगलं केलं पाहिजे. आता पैसे लागणार तरी आपण पैसे ठेवत नाही. मग म्हातारपणी आपलेच घरचे लोकं आपल्याला इज्जत देतात का? रिटायर झाल्यावर त्या माणसाला किंमत राहते का? राहत नाही, कारण त्याच्या गरजासाठी दुसऱ्याकडे हात पसरावा लागतोय, मरेपर्यंत काम करावं लागतं. आता एल I C of इंडियाकडे आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आपण घेत नाही, पैसे काढून वाढतात असं प्लॅनिंग आहे. मित्रांनो, काय होतं, आपण नेहमी प्रत्येकाकडनं तुम्ही जेवढं चांगलं आहे तेवढं घ्या, बाकीच सोडून द्या. आपण काय करतो, नको त्या गोष्टीकडे बोट दाखवतो. चुकीच्या गोष्टी आहेत, तुम्हाला पटत नाही तर घेऊ नका, परंतु चांगल्या गोष्टी का सोडताय आणि ते आत्मसात करा. दुःख हे मार्केटमध्ये खरेदी विक्रीचं दुकान नाही, आपल्या कर्मानंच आपल्या तयार होतं. आता मला सांगा, पैसे जर तुम्हाला नसेल तर त्रास होतो का आनंद वाटतो? मला सांगा. एखाद्याला मागितलं तरी आपल्याला अपमान वाटतो की नाही? तो देईल नाही माहीत, परंतु आपल्याला गरज असल्यामुळे मागावं लागतं. कर्जसुद्धा काही काही बँका रिजेक्ट करतात. मित्रांनो, कर्माची चांगली जर दिशा असेल तर दुःख कमी करता येतं किंवा टाळता पण येतं. भूक लागल्यानंतर आपण जेवण करतो की नाही, गाडीत पेट्रोल टाकतो की नाही, गॅस भरतो. म्हणजे ही सतत सातत्य प्रोसेस आहे. बरेच लोक चांगल्या मार्गावरून येतात, परत चुकीच्या मार्गावरून जातात. आणि पॉझिटिव्ह विचार नसेल तर निगेटिव्हिटी तयार होते मित्रांनो. जसं शेतकऱ्यांना पेरणी नाही केली तर गवत उगवतं, रुग्णांना ट्रीटमेंट नाही घेतली तर आजार वाढणार, विद्यार्थ्यांना अभ्यास नाही केला तर नापास होणार, पैसे नाही ठेवले तर कर्जबाजारी होणार. ह्या काही गोष्टी ठरलेल्या आहेत मित्रांनो, हे सगळ्यांना माहिती आहे. माहिती असून उपयोग होत नाही, सातत्याने त्या केल्या पाहिजेत. आनंद निर्माण करण्यासाठी लोकांना चांगलं बोलणे, पैशाची बचत करणे, हे काही गोष्टी केल्या पाहिजेत ना. आपण काय करतो, पैशाची बचत करत नाही आणि आपल्याला परिस्थितीनं माणसाला चिडचिड होते, राग येतो, म्हणून आपण कोणाला तर काहीतरी बोलतो. म्हणजे काय होतं, सगळ्या बाजूनं विध्वंस होतो, म्हणजे दुःख तयार होतं. आणि मग दुःख तयार झालं परत ते वाढत जातं. निसर्गाचा नियम आहे ना, कुठल्याही गोष्टी तुम्ही जे करतात, जसं काही काही व्यसनी लोकं असतात त्यांना ते व्यसन केल्याशिवाय राहत नाही, म्हणजे शरीराला एक सवय पडते. आपल्या इंद्रियाला, आपल्या शरीराला, विचाराचाराला आपण ट्रॅक लावला पाहिजे, चांगला चांगला आणि वाईट. मे नेहमी चांगल्या लोकांची संग संगत करा, म्हणजे काय होईल, म्हण आहे बघा, ढवळ्यासोबत पवळ्या बांधला वान नाही गुण लागला. तसं काही गोष्टी आपल्याला ऑटोमॅटिक मिळत असतात. जसं काय होतं, आता चांगल्या एरियामध्ये सुद्धा बघा, सोसायटीमध्ये, अपार्टमेंटमध्ये जागेचे रेट भयंकर असतात. त्याचं कारण आहे जमीन तेच असते आणि झोपडपट्टीत, कारण त्या लोकावर जसं देव परमेश्वर एखाद्या ठिकाणी मंदिर असेल तिथं काय होतं, सगळे लोक चोरसुद्धा येऊन देवाचं नामस्मरण करतो का नाही, बाहेर गेला त्याचं कार्य करतो, तो भाग वेगळा आहे. कारण कसं होतं, तिथं वातावरण तयार होतं.
तसं आपण आपलं वातावरण कर्म शुद्ध केलं तर नक्की आपल्याला सुख मिळेल आणि पैसे ठेवले तर आपल्याला आर्थिक त्रास होणार नाही. ह्या दोन गोष्टी आहेत, ह्या कर्मानं तयार होतात. हे मार्केटमध्ये दुकान नाही. तर आपण बघा तात्पुरतं लोन काढतो, पण लोन काढलं तरी व्याज भरावं लागतं ना, म्हणजे दंडावर दंड मारून घेतलं. मला सांगा, वीस वर्षानंतर तुम्हाला एक लाख पाहिजे तर तुम्हाला पन्नास हजार भरायचे, सबसिडी मिळाली. पण वीस वर्षाच्या अगोदर आपण करतच नाही. आपण वेळ गेल्यानंतर प्रयत्न करतो, म्हणूनच आपल्याला आर्थिक त्रास होतो आणि आपलं आचरण शुद्ध नाही ठेवलं. कोण काय करेल ह्याच्यापेक्षा आपण काय करतो हे महत्त्वाचं आहे. जो करेल तो भरेल. बरेच लोक म्हणतात असं लोक चुकीचं वागतात म्हणून आपण वागायचं, म्हणजे त्यांच्यातनं आपल्यात काही फरक नाही ना. आपली जसं टू व्हीलरवरनं आपण जातोय तर आपल्या गाडीकडे आपण लक्ष द्यायचं का दुसऱ्याच्या गाडीकडे बघायचं? दुसऱ्याच्या गाडीकडे बघितलं तर आपली गाडी तिसरीकडे जाईल, लक्षात घ्या. तसंच आहे, काही लोक ब्रह्मज्ञान दुसऱ्याला सांगतात आणि आपण कोरडा पाषाण. मित्रांनो, खरं आपण पण त्याचा आनंद घेतला पाहिजे, बचत केली पाहिजे. बचत केल्यावर पैसे वाढतात हे सगळ्यांना माहिती आहे, खर्च केल्यावर कमी होतात. आणि शेवटी माणसाचं आयुष्य किती आहे माहिती नाही, म्हणून परमेश्वराला कुणालाच दोषी धरायचं नाही. आपलं कर्म तपासायचं, आपण चुकतोय कुठं आणि ती दुरुस्ती करायची आणि रिपीट नाही करायची. म्हणून सुख दुःख हे आपल्या कर्मानं तयार होतं. पैसे ठेवले तर वाढत असतात आणि तेच पैसे सरकार पेन्शन कुठून देतं? आता तर पेन्शनच नाही, सोडून द्या विषय. आणि मला सांगा, आता ही लोकसंख्या वाढली आणि आपण जे चांगल्या गोष्टी करतो ना त्याचा भविष्यातच फायदा होत असतो. जसं शाळा कॉलेजमध्ये बारा वर्षे पंधरा वर्षे पण वीस बावीस वर्षापर्यंत शिकतो ना, त्यावेळेस पैसे मिळते का मोबदला? नाही. आपण सुखी शांती समृद्ध असतो, आईवडिलाच्या उत्पन्नावर शिक्षण घेत असतो. ज्यावेळेस कमवायला लागल्यानंतर आपल्याला का त्रास होतो? मग पैसे कमवायला लागल्यानंतर त्रास होतो, कारण अपेक्षा गरजा वाढतात आपल्या, आपण भरकटत असतो आणि चांगलं सांगणाऱ्याला आपण तसं ऐकत नाही. आणि शेवटी जसं खराब हवामान असलं तर विमान भरकटून पडतं का नाही, विध्वंस तसंच आहे आपलं, तसंच होतं नव्याण्णव टक्के. आता सध्याच्या काळात हेच चाललेलं आहे. आता mutual fund S I P वाईट कुठली गोष्ट नसते मित्रांनो, परंतु चांगली गोष्ट मजबूत करून वाईट चुकीच्या गोष्टी करा ना, म्हणजे कारण फाउंडेशन चांगलं पाहिजे ना. जसं घर बांधताना फाउंडेशन किती आहे त्याच्यावर वरचे मजले सुरक्षित राहतात ना. L I C of India he foundation मजबूत करतं, ही भारत सरकारची संस्था आहे मित्रांनो. आठ टक्के इंटरेस्ट रेट कुठं देतं कुणी बचत खात्यावर? परत बोनस, लाईफ टाईम पैसे, गॅरंटेड, टॅक्स फ्री, मग एवढं असून का केलं जात नाही? कारण त्याच्यातला त्याच्या विषयी आपण नॉलेजच घेत नाही. आता लोकाला काय वाटतं, आता बऱ्याच लोकांना वाटतं झटपट पैसे पाहिजे. मित्रांनो, झटपट पाहिजे पैसे पाहिजे असेल तर ते टिकत नाहीत. निसर्गाचं पाणी आणि डोंगरावरून आलेलं स्पीडनं पाणी थांब थांबतं का तसं? आणि ते मिळत पण नसतं, परंतु कुठं तर कधी मिळालेलं असतं. म्युच्युअल फंडामध्ये जास्त फायदा आहे, ह्याच्यामध्ये जास्त फायदा आहे, फायदा सगळीकडेच आहे.
आपल्या पेशन्स आहेत, आपले आपले सामंजस्य भूमिका पाहिजे आणि टिकाऊपणा पाहिजे, तर सगळं काय अचिव्हमेंट होईल. म्हणून सुख आणि दुःख हे आपल्याच हातात आहे. आणि कर्जबाजारी जी माणूस होतो ती आपल्या कर्मानं होतो. उलटे सुलटे कामं केली तर माणसं, जसं नेहमी सांगतो, जे कमरेला बांधायचा करदोडा असतो, दोरा असतो, त्याचा गुंतागुंत झाला तर तो कधीच सुटत नाही. तसंच आयुष्याचा गुंतागुंत होतं. लोक कर्जबाजारी होतात, सुसाईड करतात, पिढ्यानपिढ्या लोक गरीब आहेत. आयुष्यभर मेहनत करून जर ते मिळत नसेल गोष्ट तर आपली कुठं तर चुकी होते. आणि जसं अंधारामध्ये स्टार्च लावला, बॅटरी लावल्या तर त्या वस्तू दिसतात ना. ज्ञानाचा अंधार, ज्ञानाचा प्रकाश पाहिजे. दिवसा अंधार पडल्यासारखं आहे मित्रांनो. आम्ही सांगतोय, एल I C of India सरकारची संस्था आहे, आयुष्यभर पैसे देणार आपल्याला, लवकर घ्या आणि मेडिक्लेमची पॉलिसी पण घ्या. बऱ्याच लोकांना हॉस्पिटलमध्ये गेल्यावर कळतं त्याचं महत्त्व. मित्रांनो, उशीर झाल्यावर महत्त्व कळून उपयोग होत नाही. कुठलीही गोष्ट वेळेतच केली पाहिजे. जसं जेवण आहे ना, आपण रोज का करतो मग? करायचं ना एक महिन्याला जेवण, का करत नाही मग? तसं सकाळ दुपार खातो, प्रवासामध्ये हातावर घेऊन खातो आपण. तसंच आहे मित्रांनो, चांगल्या गोष्टी टिकवल्या पाहिजेत, केल्या पाहिजेत, तर त्याच्यातनं आर्थिक फायदा पण होतो, आर्थिक सुख पण मिळतं आणि मानसिक समाधान पण मिळतं. चुकत असतो माणूस, चुका प्रत्येकाकडनं होतात, त्याची दुरुस्ती हवी. आणि ज्या लोकांनी कर्म चांगलं करून जे डेव्हलप झाले त्या अशा व्यक्तीशी आपण संपर्कात राहिलं पाहिजे. आपण कुणाच्याही नादी लागतो आणि वाटोळं होऊन जातो मित्रांनो. सुख दुःख हे आपल्या हातातच आहे, नशिबाचा भाग नाही. बरेच लोक म्हणतात परमेश्वर बुद्धी देतो. परमेश्वर कशाला बुद्धी देतो? पहिले चांगली देतो आणि पुन्हा वाईट देतो का? देव कधीच देत नाही तसं. देवावर कधीच दोष ठेवायचे नाही. कर्म आपल्या हातानं आपल्या विचारानं करतो, हातानं चुकीच्या गोष्टी करतो आणि नंतर परत आपण म्हणतो देवानेच केलं, असं नाही. थोडं काय आहे, श्रद्धा असावी, अंधश्रद्धा जास्तच नसावी मित्रांनो. एल I C of इंडियाकडे आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. स्टार हेल्थची मेडिक्लेम घ्या, लवकरात लवकर घ्या, कारण ह्या पॉलिसी कधीही घेता येत नाही मित्रांनो. तुमचं वय कमी पाहिजे, त्या प्लॅनमध्ये बसलं पाहिजे आणि निरोगी प्रकृती पाहिजे. या दोन्ही गोष्टी आपल्या हातात नाही. वय वाढत जातं आणि प्रकृती कशी राहिली सांगता येत नाही. आयुष्यभर पैसे देणारा plan L I C of इंडियामध्ये आहे. सुख दुःख हे आपल्या कर्मावरच आहे आणि कर्म सतत चांगलं करणं हे गरजेचं आहे. आपण काय करतो, थोडं चांगलं काम करतो आणि परत आपण चुकीचं काम करतो. चुकीच्या लोकांच्या संपर्क संपर्कात राहत आपलं नुकसान होतं. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. Okay, thank you.